कधीच नाही चुकणार तुमचे favourite TV shows ZEE5 सोबत, तेही एकदम फ्री.
मूर्ख आहेस तू, मूर्ख. मूर्ख मुलाला जन्म दिलाय मी. तुला स्वतःचा काही से नाहीये, स्वतःची अक्कल नाहीये तुला. ही बाई जे म्हणेल फक्त नंदी बैलासारखी तिच्या समोर मान हलवतोस तू. अरे लाज वाटायला पाहिजे तुला, स्वतःच्या बायकोला घराच्या बाहेर काढलंस तू. मी आयुष्यात कधी माफ करणार नाही तुला यासाठी. अरे ती मुलगी एकटी होती या घरात, ती एकटी होती जी या घरासाठी झटत होती, तिला तू बाहेर जायला सांगितलंस. आता बघ ही बाई मला आणि तुला सुद्धा विकून खाईल. हेच करत आली ती आयुष्यभर. अरे डोळे उघड, नीट बघ. प्रेमाचं माणूस मिळत नाही रे आयुष्यात. तुला मिळालंय तर कर्माने घालवू नकोस तिला, मूर्खपणा करू नकोस. adhipati अजून सुद्धा वेळ गेलेली नाहीये. धावत जा त्या मुलीला अडव, तिला परत बोलव इथं, आणि नाहीतर तू जा तिच्या बरोबर घराच्या बाहेर. तुम्ही दोघे या घरातनं बाहेर जा, कुठेतरी सुखानं राहा. या बाईच्या सावलीपासून लांब राहा तुम्ही. ही बाई वाट
धनाजी, ने आणला खोलीत.
सोड. मी मी सोडणार नाही तुला. माझ्या मुलाच्या संसाराचं वाटोळ केलंयस तू. तुझं आयुष्यात कधी चांगलं नाही होणार. सोड. माझ्या सुनेला, या घरच्या लक्ष्मीला तू घराबाहेर काढलेस. मी तुला शब्द देतो, एक दिवस येईल जेव्हा मानानं माझ्या सुनेला या घरात परत आणीन आणि त्या दिवशी तुला कायमची हाकलेन मी या घरातून.
धनाजी! adhipati नाराज झालात?
नाही, नाराज नाही.
दिसतंय की तुमच्या डोळ्यात.
नाही, असं काही नाही.
आम्हाला माफ करा,
तुम्ही कशाला माफी मागायला?
आमच्यामुळं सुनबाई घर सोडून गेल्या, आम्ही जिम्मेदार आहोत.
नाही नाही, असं काही नाही.
असंच आहे adhipati, आम्ही तुम्हाला किती सांगत होतो जाऊ द्या आम्हाला, जाऊ द्या, गेलो असतो वृद्धाश्रमात. पण आता बघितलं ना सुनबाईंनी उंबरा ओलांडला.
ओलांडला ना आता,
पण सुनबाई गेल्या ना घर सोडून.
त्यांच्या मर्जीने गेल्या.
हर तऱ्हेने समजवलं आम्ही त्यासनी, पण आता त्या गेल्या आणि त्याचा सगळा दोष तुमचे वडील आमच्या माथी मारणार. नाही adhipati, सुनबाईंनी उंबरा ओलांडायला नग होता.
हां, ओलांडला ना आता. आता तुम्ही विचार करू नका त्याचा, तुमचं काय नाही.
हे घ्या, थोडं पिऊन घ्या, बरं वाटेल.
काही नको आहे मला आई.
हो, असं नका करू, शांत व्हा बघू.
आई, akshara घरातनं बाहेर गेली आहे. या घरची सून नव्हे, माझी मुलगी घरातनं बाहेर गेली. मी शांत कसा होऊ आई? काय काय केलं त्या पोरीनं माझ्यासाठी. मला नवं आयुष्य दिलं आणि मी काही नाही करू शकलो तिच्यासाठी.
नका त्रास करून घेऊ. अहो, आपण आपल्या परीनं प्रयत्न केलं का नाही?
काही केलं नाही आपण आई, काही केलं नाही आपण. नाही थांबवू शकलो तिला, गेली ती.
ती आज गेली पण लवकरच परत येईल बघा. ती काय कायमची गेलेली नाही. हा, आता दोघात थोडी कुरबुर झाली पण मिटल भांडण, तोच तिला परत घेऊन येईल बघा.
अधिपतीनं भांडण टोकाला नेलं आई, त्यानं हे करायला नको होतं.
अहो, नवरा बायकोत अशी भांडणं होत्यात, नका काळजी करू, लवकरच परत येईल बघा ती.
तुमची मुलगी होऊ देणार नाही आई हे.
नाही नाही, असं नाही आहे. अहो, तिला बी अधिपतीचं सुख पाहिजेच का नाही?
आई, तिला फक्त स्वतःचं सुख दिसतं, तेच तिला हवं असतं. त्यापुढे दुसऱ्याचं सुख, दुसऱ्याचा आनंद तिच्यासाठी कवडी मोलाचा आहे. आता बघा तुम्ही आई, तिला जे हवं ते सगळं करेल ती.
अहो, नका असं बोलू, नका काळजी करू, होईल बघा समजा ठीक, ती लवकरच परत येईल बघा घरात.
तुमची मुलगी जोपर्यंत या घरात आहे ना तोपर्यंत काही ठीक होणार नाही आई. ती नाही होऊ देणार. नागिन नव्हे, अजगर आहे ती, अजगर. आता हळूहळू माझं घर गिळून टाकेल ती, बघा तुम्ही.
मी थोड्या दिवसासाठी बाहेर जातो या घरात.
तुम्ही का जाताय बाहेर?
अजून काही काळ एकत्र राहिलो ना आपण, एकमेकांचा जीव घेऊ. नजरेआड झालं पाहिजे जरा आपण, कोणीतरी गेलं पाहिजे.
मी जाते घर सोडून.
उगा नवे खड्डे खणत बसू नका, तुमच्या हाती काय बी लागणार नाही. चला निघा आता.
पुढे असेल तर बिलकुल थांबू नका, तुम्ही जावा.
ए बाई, बघतेस कुठं, चालतेस कुठं? मरायला माझीच गाडी भेटली का तुला? इकडे फुटपाथ सोडून इकडे रस्त्यावर काय करतेस? झाला असता ना आजचा तुझा कार्यक्रम.
पुढे असेल तर बिलकुल थांबू नका, तुम्ही जावा. किती राग करायचा ठरलं तरी तुमचा राग करता येईना झालाय मास्तरीनबाई. काळजावर दगड ठेवून तुम्हाला जावा म्हणलं, आता काळजी वाटते तुमची लय.
adhipati बोल बाबा.
ओंक्या, एक काम आहे.
अरे तू सांगितलेली सगळी कामं केली आहेत मी, कच्चा माल पण मागवलाय. अजून काय काम असेल तर सांग.
नाही ते नाही रे, वेगळं <clears throat> वेगळं काम आहे जरा.
काय झालं बाबा? आणि तुझा आवाज कसा येतोय? सगळं ठीक आहे ना?
नाही काय ठीक नाही, सगळं हाताबाहेर गेले. ऐक,
म्हणजे?
मास्तरीनबाई घराबाहेर गेल्यात, त्यासनी फोन कर आणि ते कुठं आहेत बघ आणि त्यासनी त्यांच्या त्यांच्या वडिलांच्या घरी सोडून येतो.
अरे पण वहिनी घराबाहेर कशा काय गेल्या?
आता प्लीज तसलं काही विचारू नको तू. मी सांगितलं तेवढं कर फक्त, आणि सगळं झालं की मला फोन कर. त्यासनी सुखरूप सोडून ये पहिला तू घरी. हां.
ZEE5 app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.